नमस्कार, मी प्रगती, प्रगतीज मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत मस्तपैकी थंडगार अशी आईस्क्रीम. उन्हाळ्यामध्ये तर सर्वांनाच आईस्क्रीम खाण्याची खूप इच्छा होते आणि अशा वेळी आपण कमी साहित्यामध्ये घरी देखील बाहेरसारखी आईस्क्रीम बनवण्यासाठी मी इथे गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी इथे दोन कप दूध ॲड करते. फुल फॅटवालं हे दूध आहे. आता ह्याला आपल्याला व्यवस्थित उकळी घ्यायची आहे. आपलं दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण बिस्किटची पावडर तयार करून घेऊया. तर मी इथे ओरिओ बिस्किट घेतलेलं आहे, हे व्हॅनिला फ्लेवरचे आहे. तर आता आपण हे मिक्सर जारमध्ये ॲड करणार आहोत. तर इथे मी सर्व बिस्किट या मिक्सर जारमध्ये ॲड केलेत. आता आपण हे व्यवस्थित प्रकारे बारीक करून घेणार आहोत. तर मी हे अशा प्रकारे बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये थोडंसं दूध ॲड करणार आहोत. तर अंदाजे मी इथे यामध्ये अर्ध्या कपाला देखील कमी असं दूध ॲड करते आणि हे आता पुन्हा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. तर हे अशा प्रकारे व्यवस्थित बारीक झालेलं आहे. इकडे आपले दूध देखील मस्त प्रकारे उकळून झालेलं आहे. मस्त त्याला अशी वरती साई यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत अर्धा कप साखर. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला कितपत गोड आईस्क्रीम हवी आहे त्यानुसार, कारण हे बिस्किट देखील गोडच असतात. तर मी इथे अर्धा कप अशी साखर घेतलेली आहे. आता साखरेबरोबर आपल्याला याला पुन्हा एक छान अशी उकळी घ्यायची आहे. साखर देखील यामध्ये पूर्ण वितळलेली आहे. आता आपण जी बिस्किटची पेस्ट बनवलेली होती आपण ती यामध्ये ॲड करून देऊया. त्याच्या बिलकुल आपल्याला गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. तर तुम्ही इकडे बघू शकता हे मस्त प्रकारे दूध असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला याला देखील मस्त अशी एक उकळी घ्यायची आहे, पण याला आपण सतत एकसारखं हलवत राहणार आहोत जेणेकरून ती खाली कढईच्या तळाशी चिटकणार नाही. आता आपण गॅस बंद करूया, कारण हे बऱ्यापैकी थिक झालेलं आहे. आता हे आपल्याला मिश्रण व्यवस्थित असं थंड होऊ द्यायचं आहे. तर इथे आपलं हे बॅटर आता व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सर जारमध्ये ॲड करून पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत.
आणि यामध्ये आपण थोडंसं व्हॅनिला इसेन्स ॲड करूया, अगदी थोडंसं आहे. तर मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी क्रीमी आणि थिक मस्त असं टेक्स्चर तयार झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. तर माझ्याकडे असा हा एक कंटेनर आहे, आपण आता हे बॅटर यामध्ये ओतून घेणार आहोत. हा कंटेनर आपण एक दोन तासासाठी फ्रीजरमध्ये व्यवस्थित घट्ट असा झाकण बंद करून ठेवून देणार आहोत आणि दोन तासानंतर आपण याला पुन्हा ओपन करून बघूयात. तर दोन तासानंतर तुम्ही बघू शकता यामध्ये थोडंसं हलकं असं बर्फ तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे एकदम असं मस्त प्रकारे घट्ट देखील झालेलं आहे. तर आपण आता हे पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. तर ही मिक्सरमध्ये फिरवण्याची ही जी पद्धत आहे ही आईस्क्रीमसाठी खूप महत्त्वाची असते. एक आपल्याला अर्धा मिनिटभर आपल्याला हे पुन्हा मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये मी हे जे फिरवलेलं आहे त्यानंतर तुम्ही बघू शकता याचा कलर देखील हलका असा चेंज झालेला आहे. आता आपण पुन्हा हे या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात आणि आता यानंतर आपल्याला हे ओव्हरनाईट म्हणजे पूर्ण रात्रभर हे फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. तर आपल्याला याला व्यवस्थित असं कोट करून पॅक करून आपण हे फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. तर आता आपण याला डेकोरेशनसाठी हे ओरिओचं जे बिस्किट आहे त्याचे असे तुकडे करून यावर व्यवस्थित सेट करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण रात्रभर आपण ही आईस्क्रीम फ्रीजमध्ये ठेवलेली होती, तर ही पूर्ण थिक झालेली आहे. तर आता आपण बाउलमध्ये सर्व करूया आणि असं बिस्किटच्या साहाय्याने आपण त्याला थोडंसं आता वरतून डेकोरेट करूया, कारण आपली बिस्किट आईस्क्रीम आहे आणि ही ओरिओ आहे. मस्त. तर तुम्ही बघू शकता आपली ही चॉकलेट आईस्क्रीम मस्त प्रकारे अशी तयार झालेली आहे. वाव, माझ्या देखील तोंडाला पाणी येत आहे. चला तर मग आपण आता थोडीशी टेस्ट करून बघणार आहोत. मस्त, ओ हो, अप्रतिम, खूप मस्त आईस्क्रीम तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशी आईस्क्रीम नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.